नमस्कार वसाई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शनचं वातावरण तापू लागलेलं आहे आणि आज गेल्या कित्येक वर्षापासून वसाई विरार परिसरामध्ये सामाजिक काम करणारे आणि निर्भय जनमंच संस्थापक सदस्य जॉन परेरा हे आज आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याशी बोलूया जॉन साहेब नमस्कार नमस्कार, नमस्कार। साहेब आता इलेक्शनचा हवा गरम होत चाललेली आहे तुम्ही देखील इलेक्शनच्या प्रचारासाठी उतरलेले आहेत तुम्ही कोणत्या पार्टीसोबत आहात आणि तुम्ही कोणत्या कारणासाठी त्या पार्टीला कार्य करता प्रश्न असा आहे की भूमिपुत्राचे अनेक प्रश्न आहेत आपण माहीतच आहे की मी या अवजर आम आदमी पार्टीच्या माध्यमांतून आणि अन्य सर्व निर्भय मंच निर्भय जनसंस्था यांच्या सं संपूर्णपणे संस्थेतून वसईचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत अनेक भ्रष्टाचार प्रकरण मी बाहेर काढलेला आहे आणि भ्रष्टाचार करणारे कोण होते आणि सगळे माजी नगरसेवक होते त्यांच्या आशीर्वादाने वर्षाची संपूर्णतः वाट लागलेली आहे त्या बहुजन विकास आघाडीच्या विरोधात आणि भारतीय जनता पार्टीच्या आघाडीच्या विरोधात मी दोन्हीच्या विरोधामध्ये या जे कोणी मजूर असतील त्याचा मी स्वागत करतो आणि त्यांचा मी प्रचार करतो विशेषतः वॉर्ड क्रमांक तेरामध्ये जनै त्यांना उभं आहे त्या पॅनलचं ता मी मुख्य काम करत आहे तर त्यांचा मी प्रचार करत आहे या ठिकाणी जनहित मध्ये कोण मेंबर कोण उमेदवार आहेत जनहित मध्ये अ गटामध्ये महिला अ गटामध्ये कल्पिता सचिन राऊत त्या उभे आहेत त्यांची निशाणी आहे बॅट्समन व गटामध्ये सपना इनोसंट अल्फान्सो त्या उभे आहेत त्यांची निशाणी आहे मशाल खळ गटामध्ये रॉबर्ट फर्नांडिस हे उभे आहेत त्यांची निशाणी आहे झाडू आणि डग गटामध्ये प्राध्यापक पर विंसेन परेरा हे उभे आहेत त्यांची रिक्षा निशाणी आहे ऑटो रिक्षा असे चार मजूर आहेत पूर्ण पॅनल तयार आहे वॉर्ड क्रमांक तेरामध्ये आणि त्यांचा मी पूर्ण प्रचार करतोय आणि गेल्या दहा पंधरा दिवसात आम्ही प्रचार करत असता आम्हाला जो मतदानाकडून जो प्रतिसाद मिळतोय तो अभूतपूर्व आहे असं मी म्हणेन तुम्ही मागे काही वर्षापासून आम आदमी पार्टीचं काम करत होते आता इलेक्शनच्या तोंडावरती तुम्ही आम आदमी पार्टीला सोडचिटी दिल्यासारखं बोलले जाते त्याचं काय कारण आहे त्याला कारण असं आहे की मी वास्तविक पाहता मी वार्ड क्रमांक तेरामध्ये उमेदवार म्हणून अर्ज केलेला होता परंतु आमच्या मुंबईच्या प्रीती मेनन म्हणून एक ज्या पक्षाच्या ज्या कार्यकर्त्या आहेत लिडर आहेत त्यांनी परस्पर मला न विचारता एक तो दुसऱ्या एका गुप्ताला एबी फॉर्म दिला आणि मला एबी फॉर्म दिला माझा एबी फॉर्म उशिरा बोलता म्हणून माझं मला चिन्ह मिळालं नाही पण त्याने चिन्ह घेतलं अशी त्यालाची आमच्या काही मुंबईतल्या नेत्यांनी मला न विचारता केल्यामुळे मी पक्षाचा राजीनामा दिला तुम्ही राजीनामा दिल्यानंतर तुमच्या वरिष्ठांनी तुम्हाला विचारपूस केली की नाही काही बोलले की नाही कारण तुम्ही सिनियर कार्यकर्ते असून सुद्धा तुम्हाला पक्षाने नंतर एबी फॉर्म दिला आणि जे काळ अचानक पक्षाने नंतर एबी फॉर्म दिला नव्हता मला त्या मला इ, म, इ, सर, ले ले। मला फॉर्म मिळाला होता परंतु मी मुदतीमध्ये फॉर्म सबमिट केलाय आहे त्याने अगोदर सबमिट केलं निवडणूक आयोगाच्या नियमानुसार अगोदर सबमिट केल्यामुळे त्याचा तो त्याला चिन्ह दिलं गेलं मला पैसे ठेवलं गेलेला एवढंच आहे मी मला माहिती नाही त्याला फॉर्म दिला येतो माझा हाच राग आहे की जर मी याचे कार्य मी इथे काम करतोय तर कोणाला तुम्ही अभिफॉर्म देता कुठे उभे राहायचं हे मला विचारायला पाहिजे होतं तर त्यांनी केलं नाही म्हणून मी पक्षाचा राजीनामा दिला मी राजीनामा दिल्यानंतर मला अनेक पक्षाचे महाश पातळीच्या सगळ्या नेत्यांनी मला फोन करून सांगितलं राजीनामा द्यानं काय झालं गेलं का। विसरून जा करतात कसा म्हटलं एबी फॉर्म तुम्ही माझ्याकडे जायला पाहिजे होतं आणि तुम्ही लोकल कार्यकर्त्यांना लोकल पदाधिकार न तुम्ही ए बी फॉर्म कसा का, का दिला गेला चूक झाली चूक झाली असं ते म्हणतात पण माझा अशा चुकीला असा काही अर्थ नाहीये अशा चुका तुम्ही चुक कदाचित तुम्ही जाणीपूर पण केली असेल म्हटलं मला अशा गोष्टीमध्ये रस नाहीये मी ताबडतोब पक्षाचा राजीनामा द्या मी पक्षासाठी नाही आहे पक्ष माझ्यासाठी आहे माझी नेहमीच भूमिका ठरलेली आहे पक्ष माझे प्रश्न घेऊन तर भांडत असेल रडत असेल मला साथ देत असेल तर मी त्या पक्षासाठी काम करतो मी पक्षासाठी मरणार नाही मला आवश्यकता नाही आहे पक्ष जर माझ्यासाठी नसेल तर मी कशा कशासाठी मदत करू काम करू मी ही माझी प्रथमपासून भूमिका आहे तुमच्याविषयी इथे असं देखील बोललं जाते की तुम्ही दुसऱ्या पार्टीला जिंकवण्यासाठी तुम्ही कोणत्या पार्टीचे बी बी गट आहात कोणत्या पार्टीचे सी गट आहात असं बोललं जाते ह्याच कारण काय मुद्दा असा आहे मी अनेक प्रश्न विचारलेले आहेत दोन्ही पार्टीच्या प्रश्नाची उत्तर देत नाही आहेत गेल्या पस्तीस वर्षामध्ये या वसाई तालुक्यामध्ये काय झालं काय त्यांनी लोकांना सेवा दिलेली आहे वसाईची काय परिस्थिती होती याच्यावर मी जेव्हा प्रश्न उपस्थित करतो त्याच्यावरती उत्तर देतात का लो, लो, नाही परस्त देता कुठली पार्टी देते गेले वर्षभर भाजप सत्यवृत्ती पुसक्त आहे त्यांनी काय केलं आता आपण या ठिकाणी उभे आहोत हा हे राजमार्ग या राजमार्गासाठी रस्ता रस्त्याचं पूर्ण नूतनीकरण होण्यासाठी आपण आंदोलन केलं होतं वसईला पीडब्ल्यू डी ऑफिसमध्ये यादव साहेब बसले त्यांना आपण भेटलो होतो आणि तुम्ही स्वतः त्या ठिकाणी विटनेस होता ते स्वतः बोलले की मी आम्ही शासनाकडे प्रस्ताव पाठवले आहे परंतु शासन पैसे देत नाहीये त्यामुळे हा रस्ता होऊ शकत नाहीये रस्ता झालेला नाहीये आणि तर आम्ही फक्त आता दुरुस्त केले टप्पे मारतो सांगितलं म्हणजे वसईचा रस्ता हा राजमार्ग होत नाहीये पण मुख्यमंत्री आहेत ना सांगतात आम्ही अशी विमानत बांधतो तुमच्याकडे विमानतळ बांधण्यासाठी पैसे आहेत जागा आहे शासकीय कार्यालय बांधण्यासाठी जागा नाही पैसे नाही आहेत रस्ता पूर्णतः नोंदणी करण्यासाठी पैसे नाही आहेत तुम्हाला लाडक्या बोलीसाठी देण्यासाठी पैसे आहेत तातडीनं तुम्हाला भजनी मंडळासाठी देण्यासाठी पैसे आहेत पण साध्या आमच्या साधा रस्ता करण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहेत हा कुठला प्रकार आहे मतदारांना बोलवण्यासाठी हा सगळा प्रकार केला जात आहे हे सगळं भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मुख्यमंत्री आम्हाला पूर्णतः फसवत आहे हे लक्षात घ्या तेव्हा भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे जे काही को कोणी शिंदे गड वगैरे असतील ते लोकांना मूर्ख बनवतायत तेव्हा माझं तर म्हणणं आहे की अशा लोकांना तर आपण जवळ युग करू नये लोकांनी त्यांच्यावर जरा विश्वास होऊ नये त्यांना मत देऊ नये असं माझं प्रथम म्हणणं आहे दुसऱ्या बाजूला तुम्ही दुसरा पक्ष बघता जगन म्हणतो मी बहुजन विकास आघाडी बघा तुम्ही ते मदत आम्ही सेक्युलर आहोत आता आता सेक्युलर झाले स्वतःच्या स्वतःसाठी सेक्युलर झालेलं असं माझं आता म्हणणं आहे अथवा मी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विसरा ते क्रॉस करून कोणी कोणाला मारलं होतं हे विसरू शकतो आपण नाही विसरू तेव्हा कोणाला तेव्हा जाते तर कुठे विसरलं का ते सगळे त्यानंतर नऊ ऑगस्ट दोन हजार नऊ साली महानगरपालिकेचं आंदोलन झालं होतं त्या वाघोलीच्या फाट्यावरती जाणवलं लोकांना मारलं गेलं तेव्हा ते सेक्युलर होते का महानगरपालिकेमध्ये गावं ठेवण्यासाठी म्हणा हा त्यांना सगळ्यांचे आंदोलन झालं तेव्हा प्रसंगी देवेंद्र फडणवीसला पाठिंबा दिला त्याच्यानंतर शिंदे मुख्यमंत्री झाले त्यांना पाठिंबा दिला म्हणजे त्यांचं हेतू साध्य करण्यासाठी ते सगळ्या पक्षाची मदत घेतात आणि आम्हाला म्हणतात एन ए बी टीम हा त्यांना लांज वाटायला पाहिजे खरं म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतोय इकडून घ्या ज्या वेळेला भांडवल पुष्काळ या ठिकाणी निवडणूक लढत होते तेव्हा त्यांनाही असंच म्हटलं गेलं अमोकाकडून पैसे घेतलेत अमोकाकडून पैसे घेतलेत काय झालं असं चित्र तुम्ही सांगा मला कोणी कोणाकडून पैसे घेतले नाहीत हे निवडणुकीमध्ये लोकांना बुमराग लोकांना खोटे बोलण्यासाठी काहीतरी फालतूगिरी सांगण्यासाठी असे हे पुढे सोडतात आज या घडीला भयजन विकास आघाडी म्हणा आणि दुसरा भारतीय जनता पार्टी पंडित म्हणा या दोन्ही पक्ष दोन्ही आघाड्या हे लोकांना मूर्ख बनवतात याही लक्षात घ्या आणि या व्यतिरिक्त जे कोण युमे उमेदवार आहेत त्या सर्वांना जनतेने निवडून द्यावं अशी माझी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे आपण जॉन परेरा यांचं सर्व सविस्तर त्यांचं मनातलं तुम्ही ऐकलेलं आहे त्यांचं म्हणणं हेच हेच आहे की जनहित पॅनल जे आहे त्यावरचे उमेदवार हे खरोखर खड़ समाजासाठी काम करणारे आणि समाजाचे सर्व प्रश्न जाणणारे आहेत त्यांना तुम्ही निवडून द्यावे ही त्यांची मनोमन इच्छा आहे वसायला येण्यासाठी दिलीप डाबरेस अब्दुल कलाम नमस्कार